आजची कथा आहे एका पती पत्नीच्या नात्याची. ही कथा वाचून तुम्ही नक्कीच भावूक व्हाल. आसावरी म्हणते, आई आधी मला त्याचा फोटो तर दाखव, मग मी लग्नासाठी हो की नाही हे ठरवेन. आईने आसाव आसावरीकडे बघितले. ठीक आहे, आम्ही तुझ्यासाठी चांगला मुलगा शोधणार नाही का? आसावरी रागाने म्हणाली, आई मला फक्त मुलगा बघायचा आहे ना. आईने उत्तर दिले, तू तुझ्या खोलीत जा. बाबा पण आले होते. आसावरी बाबांकडे गेली आणि म्हणाली, बाबा मला मुलगा बघायचा आहे. बाबा हसले आणि म्हणाले, हो बेटा, आम्ही तुझ्या इच्छेनुसारच लग्न करू. उद्या मी त्याचा फोटो मागवतो. मुलाचे स्वतःचा व्यवसाय आहे. तो चांगला शिकलेला आहे, सुशिक्षित आहे. दुसऱ्या दिवशी मुलाचा फोटो वडिलांनी आणला आणि आसावरीला दाखवला. फोटो पाहताच आसावरीने लग्नासाठी पटकन होकार दिला आणि काही दिवसातच त्यांचे लग्न अगदी छान प्रकारे पार पडले. लग्न खूपच लवकर ठरल्यामुळे ते कधीही भेटले नाहीत, कधीही बोलले नाहीत. पण आयुष्यात कधीही न भेटलेली माणसे एका क्षणात एकमेकांचे आयुष्य बनून जातात. सचिन हातात आईस्क्रीम घेऊन खोलीत आला तेव्हा पहिली रात्र होती. आसावरी मान खाली करून बसली होती. आईस्क्रीम आसावरीचे आवडते होते. सचिन जवळ बसला आणि आईस्क्रीम त्याने दिले. कपडे बदलायला सुरुवात केली. तोपर्यंत आसावरीने सगळे आईस्क्रीम संपूर्ण खाल्लेले होते. तर सचिन विचारतो, आईस्क्रीम कुठे आहे? तर आसावरी हसायला लागते आणि म्हणते की ते मी खाल्लं. त्यावर सचिनसुद्धा हसायला लागतो. सचिन मनाने खूप चांगला होता. त्या रात्रीच आसावरीला हे समजलं होतं. रात्रभर प्रेमाने भरलेले संवाद चालू होते. आता आयुष्य त्यांच्या खऱ्या गंतव्याकडे वळलेले होते. वेळ निघून गेला, काही महिने गेली आणि आसावरीच्या बहिणीचे लग्न ठरले. तेव्हा आसावरी ही तीन महिन्यांची गरोदर होती. आसावरी सचिनला म्हणाली, मला माझ्या बहिणीच्या लग्नाला जायचं आहे. सचिन आसावरीजवळ बसला आणि म्हणाला, आसावरी, डॉक्टरांनी तुला प्रवास करण्यास मनाई केली आहे, म्हणूनच मला कोणताही धोका पत्करायचा नाही. मी तुला लग्नाला जाऊ देऊ शकत नाही. तेव्हा आसावरीला खूप राग आला. ती म्हणाली, सचिन असं काय करतोस? माझ्या बहिणीचे लग्न आहे ना, आणि तू जाण्यास नकार का देत आहेस? तू मला घरी सोडून ये. सचिनने आसावरीचा हात धरला आणि म्हणाला, आसावरी, तू विनाकारण हट्ट का करतेस? डॉक्टरांनी तुला प्रवास करण्यास मनाई केली आहे ना, मी तुला जाऊ देऊ शकत नाही. हे मी तुझ्या आणि आपल्या बाळाच्या काळजीपोटीच करत आहे, म्हणून मी तुला तिकडे सोडू शकत नाही. असे म्हणत सचिन खोलीबाहेर गेला. तेव्हा आसावरी रडायला लागली. तिने आईला लगेच फोन केला आणि सचिन नकार देत असल्याचे सांगितले. तेव्हा आईने सुद्धा तिला समजावलं की त्यांनी नकार दिला आहे तर येऊ नकोस. पण सचिन बहिणीला का येऊ देत नाही असा हट्ट आसावरीच्या वहिनी आणि भावाने सुरू केला.
आणि त्याच दिवशी बहिणीच्या घरी ते गेले. सचिनसुद्धा घरीच होता. आसावरीचा भाऊ म्हणू लागला की लग्नाचे कार्यक्रम उद्यापासून सुरू होणार आहेत, म्हणूनच मी आसावरीला घ्यायला आलो आहे. सचिन आसावरीकडे पाहतो. आसावरी, मी तुला काय सांगितलं होतं? आसावरी खाली बघून खोलीत निघून जाते. सचिनला सुद्धा खूप राग आला होता, पण त्याने संयम ठेवला आणि खिशातून काही पैसे काढले आणि आसावरीला दिले आणि म्हणाला, हे पैसे ठेव आणि तू जाऊ शकतेस माहेरी आणि मी येईन लग्नाला. हे ऐकून आसावरी खूप खुश होते. सचिनने आसावरीला मिठी मारली आणि म्हणाला, स्वतःची काळजी घे. त्यानंतर आसावरी लग्नाला गेली. हळदीच्या रात्री आसावरीच्या बहिणी, मैत्रिणी यांनी खूप छान एकत्र डान्स केला. दुसऱ्या दिवशी लग्न अगदी छान थाटामाटात पार पडले. सर्वजण घरी येत होते तेव्हा पाऊस पडत होता, त्यामुळे रस्त्यावर चिखल साचलेला होता आणि त्याच क्षणी पावसा आसावरीचा पाय घसरला आणि ती पडली. पडताच तिला पोटात दुखू लागले. ती जोरजोरात रडू लागली. तिला पटकन दवाखान्यात घेऊन गेलेत. वेदनेने ती रडत होती. सचिनला हे आसावरीबद्दल कळल्यावर तो घाबरला. तो पटकन हॉस्पिटलमध्ये पोहोचला. डॉक्टर आसावरीला इमर्जन्सी वॉर्डमध्ये घेऊन गेले. सचिन इथे खूप अस्वस्थ होता. त्याच्या हृदयाचे ठोके अनियंत्रित होते आणि तो देवाचा नामजप करत होता. चिंतेत उभा होता. काही वेळाने डॉक्टर रूममधून बाहेर आले आणि म्हणाले, सॉरी, आम्ही तुमचे बाळ वाचवू शकलो नाही. हे सांगितलं तेव्हा सचिन निर्जीव होऊन खुर्चीवर बसला आणि मोठ्या हिमतीने तो पटकन वॉर्डात गेला. आसावरी तेव्हा रडत होती. सचिनला पाहून तिने तोंड फिरवले, पण सचिन जवळ बसला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलू लागला की ठीक आहे, रडणे थांबव, कदाचित ही देवाचीच इच्छा होती. त्यावर आसावरी अजूनच जास्त रडायला लागते आणि म्हणू लागते की सचिन, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सचिनने अश्रूंनी भिजलेल्या पापण्यांचे चुंबन घेतले आणि म्हणाला, रडू नकोस, गप्प राहा, हीच देवाचीच इच्छा असेल. पण आसावरी स्वतःला स्वतःला गुन्हेगार समजत होती. काहीच दिवसात सचिन आसावरीला घरी घेऊन गेले. सर्वजण घरी आले. आसावरीची परिस्थिती, तब्येत विचारली. आसावरी स्वतःला दोष देत म्हणत होती, सचिनने मला थांबवले होते, पण मी लग्नाला जाण्याचा हट्ट केला होता आणि जर मी त्यांचे म्हणणे ऐकले असते तर कदाचित आज मी माझे बाळ गमावले नसते. आसावरी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होती हे सचिनला समजत होतं. म्हणूनच सचिनने प्रेमाने आसावरीला समजावत राहिला की तू वेडी आहेस का, स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस. मी म्हटलं ना की ही देवाची इच्छा होती आणि देवाची इच्छा असेल तर तो आपल्याला पुन्हा बाळ नक्कीच होईल. आता आसावरी सचिनच्या डोळ्यात पाहत होती. सचिन, तू किती चांगला आहेस, तू मला अपशब्द वापरला नाहीस, तू काहीच बोलला नाहीस. त्यावर सचिन एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, आसावरी, तू माझे ऐकलेच नाहीस तेव्हा, तर आता काही बोलून उपयोग नाही आहे. आसावरीला आता सचिनचा हा मूकराग समजून येत होता.
त्यानंतर वर्षभरानंतर देवाच्या कृपेने त्यांना पुन्हा बाळ झाले. सगळ्यांना खूप आनंद झाला. सचिनने आपल्या मुलाला हातात घेतले. त्याचे चुंबन घेऊ लागला. आसावरी बेडवर पाहून सचिनच्या डोळ्यातील आनंदाश्रू आणि आपल्या मुलाबद्दलचे प्रेम पाहत होती. आयुष्यात चांगले दिवस येतात, पण शहाणा तोच असतो जो प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेतो. जीवनातील कठीण प्रसंगात संयम ठेवून निर्णय घेतो व तशी कृती देखील करत असतो. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.